नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि स्वागत आहे तुमचं you and cars Marathi या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मे दोन हजार पंचवीस मधल्या कोणत्या अशा गाड्या आहेत ज्यांनी सेल्समध्ये खूप चांगलं केलंय. तर दहा गाड्यांबद्दल मी आज या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये ज्या गाड्या आहेत ना, त्या पहिल्या पण ह्या लिस्टमध्ये आलेल्या आहेत, पण थोडं वर खाली यांच्यात चालू राहतं. तर आज हेच मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या गाड्या आहेत आणि त्या गाड्यांनी कसं परफॉर्म केलंय. व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, सुरुवात करू दहाव्या नंबरच्या गाडीपासून. तर दहाव्या नंबरवर आहे टाटाची नेक्सॉन. तेरा हजार शहाण्णव युनिट हिची सेल झाले पूर्ण मेच्या महिन्यात. नेक्सॉन तुम्हाला डिझेल, पेट्रोल, सीएनजी आणि ईव्ही या चारही फ्युल ऑप्शन्स मध्ये भेटेल. आणि नेक्सॉन खरंच खूप चांगली गाडी समजली जाते सेफ्टीच्या बाबतीत. सेफ्टी हिच्यात खूप चांगली भेटते. सेफ्टी संग तुम्हाला हिच्यात व्हेरियंट्स पण खूप भेटतील. म्हणजे हिच्या जवळजवळ शंभर पेक्षा जास्त व्हेरियंट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे. सीएनजी आल्यानंतर तर तो आकडा अजून वाढलाय. म्हणजे पहा, पेट्रोल, डिझेल, सीएनजी ह्या तीन फ्युल ऑप्शन्सचे ना खूप खूप सारे व्हेरियंट अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्यात त्यात हिची प्राइसिंग जर सांगू तर ही गाडी ऑन रोड साडे दहा ते अकरा लाखापासून सुरू होते आणि टॉप मॉडेल हिचा थोडासा महाग वाटेल, पण फीचर्स त्यात खूप चांगले. टॉप मॉडेल तुम्हाला पंधरा ते साडे पंधरा लाखापर्यंत भेटून जाईल. आणि त्यानंतर हिच्या जर डिझेल इंजिन बद्दल बोलायचं झालं तर हिचं डिझेल इंजिन खरंच खूप चांगलं आहे. तुम्हाला मायलेज पण भेटेल आणि पॉवर पण भेटेल. जर तुमचं रनिंग मीडियम आहे ना, तर हिचं डिझेल इंजिन नक्की घ्या. आणि तुमचं रनिंग खूप कमी आहे तर पेट्रोलकडे जा, आणि खूपच जास्त रनिंग आहे ना तर सीएनजी तुमच्यासाठी बनलेली आहे. आणि मेनली तुमचं फक्त एकाच रूटवर रनिंग आहे तर मग ईव्ही तुमच्यासाठी बनलेली आहे. ईव्हीत पण हिच्यात साडेतीनशे चारशे पर्यंतची रेंज रिअल लाईफ मध्ये आरामात भेटून जाते. त्यानंतर नाईन्थ नंबरवर आहे टाटाची अजून एक गाडी, जी की मिनी हॅरियर म्हणून ओळखली जाते, जी आहे टाटाची पंच. हिची सेल्स झाली आहे तेरा हजार एकशे तेहतीस युनिट्स, म्हणजे thirteen thousand one hundred and thirty three units. एक युनिट म्हणजे एक गाडी, या कन्फ्युज होऊ नका. हिची पण खूप चांगली सेल झाली आहे. सीएनजी, पेट्रोल दोन इंजिन ऑप्शन्स मध्ये भेटते आणि तिसरा ईव्ही. सीएनजी मध्ये हिचं मायलेज तुम्हाला अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत हायवेवर आरामात भेटून जातं. आणि हिची प्राइसिंग जर नॉर्मल पेट्रोल मध्ये आणि सीएनजी मध्ये सांगू तर तेच साडेसात पासून चालू होते आणि व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट तुम्हाला एक दहा लाखापर्यंत हिचा भेटून जाईल सीएनजी संघ पण, आणि पेट्रोल संघ थोडीशी स्वस्त भेटेल. आणि ईव्ही ची चौदा पंधरा लाखाला तुम्हाला भेटून जाईल जर टॉप मॉडेल घ्यायचं पाहिलं तर. त्यानंतर पुढे जाऊया मित्रांनो, तर आठव्या नंबरवर आहे पहिली या लिस्टची मारुती सुझुकीची गाडी, जी की आहे मारुती सुझुकी फ्रॉन्क्स. आणि हिची सेल झाली आहे तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी युनिट्स.
हा, तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी युनिट्स या गाडीसाठी काय नवी गोष्ट नाहीये. ही गाडी पहिल्यापासूनच खूप चांगली विकली गेलेली आहे. इंडियन मार्केटमध्ये आल्यापासूनच ही गाडी खूप चांगली विकली गेलेली आहे. लोकांना हिचा लुक खूप आवडतो आणि त्या त्या तिच्या हिच्यात मायलेज पण खूप चांगलं भेटून जातं. तुम्हाला आरामात हायवेवर ही तीस पर्यंत मायलेज काढून देईल आणि सिटीमध्ये चोवीस ते पंचवीस सीएनजी मध्ये मी बोलतोय काढून देईल. पेट्रोलमध्ये तेच बावीस तेवीस हायवेवर आणि अठरा एकोणीस सिटीमध्ये. तरी पण मारुतीच्या गाड्या खूप जास्त मायलेज देतात आणि त्यात त्यात त्या रिफाईन खूप असतात. रिफाईन म्हणजे इंजिन त्यांचं लॉंग टर्म चालतं, जास्त काही काम काढत नाही आणि इंजिनचा किती पण किलोमीटर होऊ द्या आवाज जास्त बदलत नाही. नाही तर बाकीच्या गाड्या तुम्ही पाहत असाल आवाज बदलतो इंजिनचा जास्त किलोमीटर झालं, पण यांचे इंजिन सायलेंट असतात आणि स्मूथ पण खूप चालतात. त्यानंतर सातव्या नंबरवर आहे अजून एक मारुती सुझुकीची गाडी, जी की आहे मारुती सुझुकी वॅगनर आणि हिची सेल झाली आहे तेरा हजार नऊशे एकोणपन्नास unit, thirteen thousand nine hundred and forty nine unit. ही पण खूप चांगली सेल आहे. तसं वॅगनर नेहमी टॉप फाय मध्येच असते, पण या टाइमला कसं काय मागे राहिली काय माहित. तर ठीक आहे यार, होत राहतं. कंपनी कधी जास्त सेल करते, म्हणजे कंपनीची एखादी गाडी कधी जास्त सेल करते तर कधी कमी सेल करते. पण वॅगनर पण एक खूप चांगली गाडी आहे. जर तुम्हाला एक टॉल गाडी पाहिजे, तुमची हाईट जरा जास्त आहे पण तुमचं बजेट थोडंसं कमी आहे, तर वॅगनर गाडी एक तुमच्यासाठी खूप किफायतशीर ठरू शकते. तुमचं जर रनिंग सिटी सारख्या एरियामध्ये जास्त आहे, म्हणजे काही लोकांचं असतं सिटीत एरिया छोटा असतो पण त्या छोट्या एरियात पण रनिंग खूप होतं, त्याच्यासाठी तुम्हाला वॅगनर सीएनजी परवडण्याजोगी गाडी आहे. जर सिटी बद्दल बोलायचं झालं तर सिटीमध्ये ही गाडी आरामात सत्तावीस अठ्ठावीसचं मायलेज काढून देते सीएनजी मध्ये. पेट्रोलमध्ये तेच एकोणीस वीसचं देते, बट सीएनजी मध्ये खूप चांगलं देते. आणि जर तुम्ही या गाडीला हायवेवर घेऊन गेला तर विषयच नाही, पस्तीस किलोमीटर पर केजीचं मायलेज ही तुम्हाला काढून देईल आरामात. त्यानंतर सहाव्या नंबरला अजून एक मारुती सुझुकीची गाडी आहे, जी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट. हिची जर सेल्स पाहायची झाली चौदा हजार एकशे पस्तीस युनिट्स हिचे सेल झालेत पूर्ण मेच्या महिन्यात. हे पहा, हे पण युनिट स्विफ्ट साठी खूप चांगले आहेत. स्विफ्ट मेनली युथला टार्गेट करते, जे काही वीस ते पंचवीस किंवा पंचवीस ते अठ्ठावीस वयापर्यंतची जी पोरं आहेत ना आजकालची, त्यांना स्विफ्ट खूप आवडते. आणि आवडेल का नाही यार, गाडीचे लुक्स खरंच खूप चांगले आहे आणि त्यात त्यात मेंटेनन्स खूप कमी आहे आणि याची सेल पण खूप चांगली आहे. हा, प्राइस सांगायची झाली तर प्राइस याची साडेआठ लाखात तुम्हाला याचा चांगला सीएनजीचा व्हेरियंट आरामात भेटून जाईल, जो की व्हॅल्यू फॉर मनी आहे. बाकी जर एन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही तुमच्या नजदीकच्या शोरूम मध्ये फोन पण लावू शकता. त्यानंतर मित्रांनो वळूया टॉप पाच गाड्यांकडे. तर पाचव्या नंबरला आहे तुमची आमची आवडती स्कॉर्पिओ आणि स्कॉर्पिओ एन आणि जी सेल झाली आहे चौदा हजार चारशे एक युनिट. एवढी मोठी गाडी आणि तरी हिचे चौदा हजार चारशे एक युनिट सेल झालेत, ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे महिंद्रा सारख्या ब्रँडसाठी. त्यानंतर मित्रांनो चौथ्या नंबरवर आहे ह्युंदाईची क्रेटा. हा, एप्रिल महिन्यात ही गाडी फर्स्ट नंबरला होती, आज चौथ्या नंबरला आहे. स्लॅक म्हणजे वर खाली वर खाली होत राहतं. आणि या गाडीचे युनिट सेल झालेत चौदा हजार आठशे साठ unit, fourteen thousand eight hundred and sixty units हिचे सेल झाले एका मेच्या महिन्यात. मित्रांनो, एक टाइम होता मारुती सुझुकी वॅगनार, सुझुकी स्विफ्ट, फ्रॉन्क्स वगैरे सारख्या गाड्या टॉप फाय मध्ये असायच्या. पण आता पाहू शकता इंडियामध्ये वाढत्या एसयूव्हीच्या कल्चरनुसार ह्या गाड्या तुम्ही पाहू शकता टॉप फाय मध्ये. स्कॉर्पिओ एन सारखी गाडी टॉप फाय मध्ये, क्रेटा सारखी महागडी गाडी टॉप फाय मध्ये. म्हणजे पाहू शकता एसयूव्हीज किंवा मोठ्या गाडींचा क्रेज इंडियामध्ये किती चांगला आहे. क्रेटाबद्दल जर मेनली बोलायचं झालं तर हिच्यात वन पॉईंट फाय लिटरचं डिझेल इंजिन भेटतं आणि पेट्रोल इंजिन पण भेटतं, पण डिझेल इंजिन हिचं खरंच खूप रिफाईन आहे. आणि त्यात त्यात ही गाडी तुम्हाला स्टार्टिंग भेटते चौदा ते पंधरा लाखापासून बेस मॉडेल आणि टॉप मॉडेल हिचा आरामात जातो सव्वीस पंचवीसच्या आसपास, थोडासा स्वस्तच भेटेल. त्यानंतर आता बोलू थर्ड नंबरची गाडी, म्हणजे तिसऱ्या नंबरची गाडी जी आहे अजून एक कॉम्पॅक्ट एसयूव्ही मारुती सुझुकी ब्रेझा आणि हिची सेल झाली आहे पंधरा हजार पाचशे सहासष्ट युनिट्स. पंधरा हजार पाचशे सहासष्ट युनिट पाहू शकता तुम्ही. या गाडीसाठी खरंच एक खूप चांगला आकडा आहे हा. मागच्या वेळेस पण मारुती ब्रेझा अशाच काहीतरी चौथ्या का पाचव्या नंबरला होती आणि यावेळेस तिसऱ्या नंबरला आहे, म्हणजे सेल वाढत चालली. हिची कॉम्पिटिशन पाहू शकता दहाव्या नंबरला आहे आणि ही पुढे. एक टाइम होता नेक्सॉन पुढे होती आणि ही मागं होती, बट मारुतीने ठरवलं यार की आता थांबायचं नाही, आता गाड्यांची सेल जास्त करायची आणि त्यामुळे ही गाडी आज तिसऱ्या नंबरला आहे. गाडी मित्रांनो खरंच खूप चांगली आहे. वन पॉईंट फाय लिटरचं हिच्यात सीएनजी प्लस पेट्रोल इंजिन तुम्हाला भेटून जातं, नॅचरली ॲस्पिरेटेड, जे की मायलेज देतं सिटीमध्ये सीएनजी मध्ये आरामात वीस बावीसचं आणि हायवेवर तुम्हाला खरंच खूप चांगलं मायलेज भेटतं अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने गाडी चालवली तर, सारखं ब्रेकचा वापर नाही केला, सारखं क्लचचा वापर नाही केला तर ही गाडी तुम्हाला आरामात अठ्ठावीस पर्यंत मायलेज काढून देते. त्यानंतर सेकंड नंबरवर आहे मारुती सुझुकी इर्टिगा. हा खूप लोकांना आवडते ही गाडी, मला माहिती आहे. ही गाडी पण खूप रिफाईन भेटून जाते. वन पॉईंट फाय लिटरच हिच्यात ब्रेझाचंच इंजिन हिच्यात भेटतं, म्हणजे ब्रेझा थोडी नंतर आली, ही आधी आली, तर हिचंच इंजिन तुम्हाला ब्रेझात भेटतं. जर तुम्हाला लॉंग टूर तुमची खूप जास्त आहे आणि तुम्हाला मेनली सात लोक बसून चालायचे, कम्फर्टेबल गाडी पाहिजे आणि त्यात तुमचा टुरिंगचा पण बिझनेस आहे, तर ही गाडी तुमच्यासाठी खरंच खूप चांगली आहे. हा सेफ्टी थ्री स्टार भेटते. सेफ्टी जर थोडी साईडला ठेवली आपण तर बाकी सगळ्या ऍस्पेक्ट मध्ये ही गाडी खूप चांगलं परफॉर्म करते. मायलेज पण खूप चांगलं देते. हायवेवर ही गाडी अठ्ठावीस पर्यंत मायलेज तुम्हाला काढून देतेच आणि सिटीमध्ये तेच बावीस तेवीसचं काढून देते आणि त्यात त्यात ही गाडी कम्फर्टेबल आहे. आणि हिची एक गोष्ट सांगू, रिफाईनमेंट खूप चांगली आहे. रिफाईनमेंट म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, गाडीच्या इंजिन मध्ये नॉईज खूप कमी आहे. हा मित्रांनो, ही गाडी किती पण किलोमीटर चालवा, हिचं इंजिन पहिल्या दिवशी जी तुम्ही गाडी घेतली तसंच तुमचं इंजिन एक लाख किलोमीटर जरी चालवली तरी राहतं हिचं. टाइम टू टाइम या गाड्या सर्व्हिस करत राहा. जापानीज कंपन्या आहेत मित्रांनो, टोयोटा आणि मारुती, तर ह्या कंपन्यांच्या गाड्या खरंच खूप रिलायबल असतात अनटिल अँड अनलेस जर तुम्ही याची सर्व्हिस नसेल करत टायमावर तर.
सर्व्हिसिंग नाही केली तर गाडी खरंच टिकत नाही चांगली, त्याच्यामुळे गाडीची सर्व्हिसिंग वगैरे तुम्ही टायमावर करत जा.
आणि
मित्रांनो, आता पहिल्या नंबरच्या गाडीबद्दल बोलायचं झालं तर नंबर वन वर आहे मारुती सुझुकीचीच गाडी, जी की आहे डिझायर. एकटी मारुती सुझुकी कंपनी तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, किती सेल करत असेल एका महिन्यात? कमेंटमध्ये मला सांगा की लमसम लमसम किती सेल करत असेल मारुती सुझुकीची सारखी कंपनी एका महिन्यात. तर ह्या गाडीबद्दल बोलायचं झालं डिझायर बद्दल, तर डिझायरची सेल झाली आहे अठरा हजार चौऱ्याऐंशी युनिट. मित्रांनो, काही महिन्यापूर्वी हिचा न्यू व्हेरियंट जो आहे तो मार्केटमध्ये लॉन्च झालता आणि तो लॉन्च झाल्या झाल्या फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग घेऊन आला आणि त्यात त्यात सीएनजी मध्ये रिफाईन इंजिन भेटतं याच्यात. त्यामुळं मित्रांनो ही गाडी मे महिन्याची नंबर वन सेलिंग कार बनलेली आहे. तर या होत्या top ten best selling cars in the month of May twenty twenty five. तुम्ही कोणती गाडी या लिस्टमध्ये एक्सपेक्ट करत होता, म्हणजे तुमची इच्छा होती की ती गाडी या लिस्टमध्ये दिसावी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.